ज्यांच्यासमोर हा व्हिडिओ आला आहे त्यांनी दुर्लक्ष करू नये. स्वामी महाराजांचे आशीर्वाद आता प्राप्त होणार आहेत. सर्वात कठीण इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. लोक तुम्हाला चिल्लर समजतात, लोकांच्या नजरेत तुमची किंमत शून्य आहे. तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच. जर स्वतःची किंमत तुम्हाला वाढवायची असेल, चार लोकांनी आपल्याला नोटीस करावं असं आपल्याला वाटत असेल, इतरांमध्ये आपण असामान्य दिसावं असं वाटत असेल, तर हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. सर्वात प्रथम तुम्हाला काम करायचं आहे ते गबाळ्यासारखे राहणे. वेश असावा बावळा, परी अंतरी नाना काळा, असे समर्थ रामदास एकेकाळी म्हणून गेले असे. तरी सध्याचा काळ मात्र तुम्ही असता कसे त्यापेक्षा तुम्ही दिसता कसे याला महत्त्व देणार आहे. तुमच्याकडे कितीही ज्ञान असले तरी समोरच्यावर तुमचे पहिले इम्प्रेशन तुमच्या दिसण्याचे पडत असते. स्वतःला स्वस्थ, निरोगी आणि नीटनेटका ठेवा. नेहमी स्वच्छ कपडे घाला. आपल्याकडे बघता क्षणी समोरच्या व्यक्तीला प्रसन्न वाटले पाहिजे. कधीकधी लोक आपल्या राहणीमानावरून आपली किंमत ठरवत असतात आणि आजकालच्या दुनियेत वरवरच्या सजावटीलाच जास्त महत्त्व दिले जाते. सजावट म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळेस मेकअप करूनच जावं असं नाही, तर स्वतःला टापटीप आणि नीटनेटके ठेवा, तेवढंही पुरेसं आहे. कधीही कोणाला तुम्ही घाबरू नका. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णांनी सांगितले आहे की जर तुम्ही काही वाईट काम करत नसाल, वाईट मार्गाला जात नसाल, तर कोणालाही घाबरण्याची काहीच गरज नाही, कारण तुमचं कोणी काहीच वाकडं करू शकत नाही. म्हणून जेव्हा तुम्ही सत्य आणि खरं वागता त्यावेळेस लोकांना हे दाखवून द्या की तुमच्या मनात कुठल्याच गोष्टीविषयी कसलीच भीती नाही. तुम्ही नेहमी सत्य आणि न्यायासाठी ठामपणे उभे राहा. स्वतःला मजबूत दाखवले तर लोक तुम्हाला मान देतील. भेकड आणि भित्र्यासारखे माणसाला लोक कोणी फारसे विचारत देखील नाही. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सत्य आणि चांगल्या गोष्टींची साथ कधीच सोडू नका. त्यांची साथ हे ब्रह्मांड नायक कधीच सोडत नाहीत. विश्वास असल्यास लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि होय देवा मी सहमत आहे असे टाईप करून आपली संमती दर्शवा. प्रत्येक वेळी कोणासाठीही मोकळे राहू नका. कोणीही कधीही बोलावलं की धावत पळत जाऊ नका. लोकांना मदत करणे वाईट गोष्ट नाही, पण छोट्या छोट्या कामासाठी तुम्ही धावून जायला लागले तर लोक तुमची किंमत कमी करतात. लोक तुम्हाला रिकाम टेकडे समजायला लागतात आणि त्यांच्या वेळेनुसार तुमच्याकडून काम करून घेतात. नेहमी आपल्या जवळ असणाऱ्या गोष्टींची आपल्याला कधीच किंमत नसते, तसेच माणसाचे देखील आहे.
समोरच्या माणसासाठी तुम्ही जितके जास्त अवेलेबल राहाल तेवढा तुमचा जास्त फायदा घेतला जाईल आणि तुमची किंमत तिथे कमी होईल. इतरांना मदत करा, पण स्वतःचा मान ठेवून, स्वतःची इज्जत ठेवून. दिलेला शब्द को-, कोणालाही तुम्ही कधीही मोडू नका, कारण आपण जो शब्द देतो त्याच्यावर समोरच्याचं आयुष्य राहतं. लोकांना शब्द देण्या अगोदर नीट विचार करा. विचार न करता राजकारणी लोकांसारखे पोकळ आश्वासन देऊ नका. समाजामध्ये आपली इमेज अशी बनवा की आपल्या शब्दांना मान असले. तुम्ही जेव्हा एखाद्या व्यक्तीला शब्द देता, वचन देता, तेव्हा ते तुम्ही पूर्ण करायलाच पाहिजे. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला दिलेला शब्द पाळला नाही तर त्या व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याविषयी गैरसमज निर्माण होत असतो. हे कलियुग आहे आणि इथे इमानदार लोकांपेक्षा भामटे लोकच जास्त वावरत असतात. फसवणूक करणारेच जास्त मिळतात. अशा वेळेस आपण इमानदार राहून आपल्या शब्दाला जागणे खूप गरजेचे आहे. जो स्वतःचा शब्द पाळतो तो लोकांच्या नजरेत नेहमीच महत्त्वाचा आणि सन्माननीय असतो. जरी लोकांनी त्याला नावे ठेवली तर तो देवाच्या नजरेत नेहमीच सच्चा भक्त असतो. सहमत असाल तर मी स्वामींचा सच्चा भक्त असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही पाच जणांना शेअर करा आणि महाराजांचे आशीर्वाद प्राप्त करा, पुण्यवंत ठरा. वेळेची किंमत तुम्ही करा. वेळेची किंमत ही पैशापेक्षा जास्त आहे, कारण गेलेले पैसे आपण पुन्हा कमवू शकतो, पण गेलेली वेळ काही केले आपल्याला पुन्हा मिळवता येत नाही. मग ती वेळ आपली असो किंवा इतरांची, वेळेची किंमत करा. काही कामानिमित्त भेटण्यासाठी तुम्ही लोकांना वेळ दिलेली असेल तर त्यावेळी तुम्ही हजर राहा. काही कारणास्तव जर हे शक्य नसेल तर तसे अगोदरच त्यांना कळवा. वेळेची किंमत न करणाऱ्या माणसाची वेळही कधी किंमत करत नाही आणि इतर लोकही. त्यामुळे आपली किंमत ही आपण करायला पाहिजे. वेळेचे काटेकोरपणे पालन केले पाहिजे. अशी व्यक्ती लोकांना आवडते. अशा व्यक्तीचा समाजामध्ये नेहमीच मान राखला जातो. तुमचं जे काही क्षेत्र असेल, व्यवसाय असेल, नोकरी असेल, त्यामध्ये यशस्वी व्यक्ती बना. तुम्ही ज्या क्षेत्रात काम करत आहात त्या क्षेत्रात तुमचं सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न करा. तुमच्या कामाकडे आणि तुमच्याकडे बघून इतर लोकांना तुमच्याकडून काहीतरी घेण्याची, काहीतरी नवीन शिकण्याची इच्छा व्हायला हवी. लोक तुमच्याकडे काय आहे हे बघत नाही, तुम्ही किती यशस्वी आहात, तुमचं स्टेटस काय आहे हे पाहत असतात. तुमच्या घरात येऊन किंवा तुमचं बँक बॅलन्स किती आहे हे लोक पाहत नाही. जसे तुम्ही दिसता, वावरता, जसे तुम्ही राहता त्यावरून लोक तुम्हाला जज करत असतात.
एक यशस्वी व्यक्ती बनण्याचा प्रयत्न करा, लोक आपोआप मान देतील. मान सन्मान हा मागून मिळत नाही किंवा तो कोणत्याही दुकानात मिळत नाही, तो कर्तृत्वाने मिळवावा लागतो. सडेतोड आणि स्पष्टपणे राहा. एखादी गोष्ट किंवा विचार जर तुम्हाला पटत नसेल तर मुद्देसूदपणे आणि स्पष्टपणे बोलायला शिका. अशा वेळी तुमच्या बोलण्यात नम्रता आणि आत्मविश्वास असावा. स्वतःमध्ये स्पष्ट वक्तेपणा असू द्या, कारण घाबरणाऱ्या आणि दबून राहणाऱ्या लोकांना समाज आणि समाजातील इतर लोक आणखी दाबण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांचे काम साध्य करून घेतात. तुमची मते नेहमी ठाम असू द्या. आपल्याला कोणीही पोसायला किंवा भाकरी द्यायला येत नाही. आपण स्वतःच्या मेहनतीचे खातो, म्हणून आपल्या बोलण्यात स्पष्ट वक्तेपणा असू द्या. कोणाचाही त्रास तुम्ही विनाकारण सहन करून घेऊ नका. कोणालाही घाबरून किंवा दबून राहण्याची गरज नाही. एक गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवा, तुम्ही जेवढे दबून आणि घाबरून राहाल तेवढे जास्त तुम्हाला दाबण्याचा प्रयत्न केला जाईल. नेहमी समोरच्या व्यक्तीच्या नजरेला नजर भिडवून बोला. तुमच्या स्पष्ट वक्तेपणामुळे लोक पुन्हा तुमच्या वाटेला जाणार नाही आणि तुम्हाला कमी लेखण्याची चूक ते करणार नाही. काही लोक असे असतात की ते आपल्या कमकुवत बाजूचा गैरफायदा घेऊ इच्छितात. दुःख, संघर्ष, कर्ज, गरिबी जे आहे ते आपल्यापर्यंत मर्यादित ठेवा. लोकांना ते तुम्ही सांगू नका आणि आपलं हसू तुम्ही करू नका. वाईट वेळ ही सगळ्यांच्या आयुष्यात असते, तशीच आपल्याही आयुष्यात आहे. एक ना एक दिवस ती निघणारच, जाणारच. आपण माणूस म्हणून जन्माला आलो आहोत. संघर्ष हा आपल्या जगण्याचा आणि जीवनाचा अविभाज्य घटक आहे, कारण संघर्षाशिवाय जीवनाला महत्त्व नाही. त्यामुळे तुम्ही संघर्षाला हार मानू नका, त्याला खंबीरपणे सामोरे जा. एक दिवस नक्कीच तुमचा येणार आहे आणि साक्षात ब्रह्मांड नायकाची शक्ती आपल्या पाठीशी आहे, तर मग घाबरण्याचे कारणच नाही. आजचा संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. Swami Sewa Ani Mi असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.